कथा सुरू होते त्रिपुरासुराच्या अस्तित्वाने तिन्ही लोकांना गाठलेल्या एका भयानक काळातून, ज्याची कल्पना करणंही सामान्य जीवांसाठी अशक्य आहे. हे त्रिपुरासुर होते तीन असुर बंधू तारकाक्ष, कमलाक्ष आणि विद्युन्माली, ज्यांच्या मनात आपल्या पित्याच्या मृत्यूचा धगधगता आक्रोश आणि बदलेची आग होती. त्यांनी तपश्चर्या करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं आणि त्यांच्याकडून एक असाधारण वरदान मिळवलं. त्यांच्या मृत्यूचं प्रमाण फक्त तेव्हाच लागू शकतं जेव्हा तिन्ही असुर एकाच रेषेत येतील आणि त्यांना एका बाणाने मारलं जाईल. हा वरदान मिळताच त्यांच्या चेहऱ्यावर विजयाच्या, अहंकाराच्या आणि अमरत्वाच्या गर्वाची छा उमटली. तिन्ही लोकांमध्ये त्यांची दहशत पसरू लागली. त्रिपुरासुरांनी आपल्या अत्याचाराने लोकांचे जीवन ढवळून काढलं. जिथे त्यांचं पाऊल पडलं तिथे दुःख, भय आणि अंधकाराचा विस्तार झाला. देवतांचं सामर्थ्य निष्क्रिय झालं. ऋषीमुनी आपल्या यज्ञांमध्येही भयाने थरथर कापत होते आणि सामान्य माणूस तर त्रिपुरासुराच्या नावानेच कंप पावत होता. एकामागोमाग एक देवता आणि ऋषी भगवान शिवांकडे मदतीसाठी धावू लागले. शिवाच्या चरणी पडून ते आपल्या आर्तमनाने म्हणत होते, हे महादेव, आम्हाला त्रिपुरासुराच्या या भयानक राक्षसी वरदानापासून वाचवा. तुमच्याशिवाय कोणाचं सामर्थ्य नाही हे संकट संपवण्याचं. महादेवांच्या मनात भक्तांची ही आर्त वेदना पाहून करुणा भरून आली. त्यांच्या नजरेत एक विलक्षण तेज चमकू लागलं. त्यांच्या अंतःकरणात भक्तांच्या दुखाचा भार आला होता आणि त्या क्षणी शिवांनी आपल्या सर्व शक्तीचा संकल्प केला, त्रिपुरासुरांचं अंत आज होणारच. शिवांनी एका दिव्य रथाची निर्मिती केली. जणू ते रथ त्यांच्या अद्वितीय शक्तीचं प्रतीक बनलं होतं. त्या रथाने सारं ब्रह्मांडचं रूप घेतलं. पृथ्वी रथाचा आधार बनली. सूर्य आणि चंद्र चाके झाले. मेरू पर्वत धनुष्य बनलं. विष्णू बाण बनले आणि वासुकी नाग दोर झाला. त्या रथावर शिव आपल्या रौद्र रूपात सवार झाले. त्यांच्या नेत्रातून एक वेगळंच तेज आणि उग्रता दिसू लागली. अखेर तो निर्णायक क्षण आला. अभिजित नक्षत्रात तिन्ही असुर बंधू एकाच ओळीत आले. जणू नियती त्यांचं अंत ठरवण्यासाठी सज्ज झाली होती. त्या क्षणी शिवांचं एकाग्र ध्यान फक्त त्या बाणावर होतं.
त्यांच्या हातात बाण उगारला गेला आणि एकाच वेगाने तो बाण आसमानातून जात त्रिपुरासुरांचे तीनही मस्तक भस्मसात करतो. त्या एका बाणानं आकाशात जणू दैवी प्रकाशाची चमक झाली. अंधकार विलीन झाला आणि संपूर्ण ब्रह्मांड मुक्त झालं. हा विजय देवतांसाठी अमर आनंदाचा क्षण होता. त्यांचे हृदय आनंदाच्या उन्मेषाने भरून आले होते. त्यांनी काशी नगरीत जाऊन भगवान शिवाच्या विजयाचा उत्सव साजरा केला. काशीचे घाट असंख्य दिव्यांनी झमगू लागले आणि गंगेच्या शांत प्रवाहात दीप तरंगू लागले. गंगेच्या पाण्यावर तरंगणाऱ्या त्या दिव्यांनी जणू संपूर्ण ब्रह्मांडाला प्रकाश आणि शांतीचा संदेश दिला. त्या दिवशी काशी नगरीने आपल्या पवित्र जलातून शिवाचा विजय केला. हजारो भक्तांनी एकत्र येऊन त्या गंगा घाटांवर दीप जळवले. देवतांनी आनंदाने भरून जाऊन शिवाचं स्तुतिगान गायलं आणि त्या दिवशी कार्तिक पौर्णिमा एक पवित्र दिवस ठरला. त्यानंतर प्रत्येक कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी देव दिवाळी साजरी केली जाते. जणू तो क्षण कायमचा प्रकाशाचा उत्सव ठरवून गेला.